मुंबई म्हटलं की मायानगरी, स्वप्नांचं शहर असा पहिला विचार डोक्यात येतो. पण याही पलीकडे जाऊन मुंबई म्हटलं की डोळ्यासमोर उभी राहते ती धारावीची झोपडपट्टी. देशाची आर्थिक आणि महाराष्ट्राची राजकीय राजधानी च्या मध्यवर्ती भागात बसलेल्या या धारावीचा भाग आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी म्हणून ओळखला जातो. अत्यंत दाट वस्तीची ही झोपडपट्टी म्हणजे अगदी आपल्या घरातून शेजारच्या घरात उडी मारून जाता येईल इतक्याच अंतरात गेल्या दशकांपासून इथं लोक राहत आहेत. अगदी 10 बाय 15च्या खोल्यांमध्ये इथं रोज माणसं जगण्यासाठी संघर्ष करतात असं म्हटलं जातं. गरिबीत जगण्याचं कष्टाचं कसब बघायचं असेल तर धारावी झोपडपट्टीतलं जगणं अनुभवावं. याच प्रदीर्घ काळ प्रतीक्षेत असलेल्या धारावी पुनर्विकासाचा मुद्दा पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. राज्यातील महायुती सरकार आणि केंद्रातील NDA सरकारनं बंदरासाठी निधी वाढवून देत बंदरांचा विकास करण्यासाठी पावलं टाकली आहेत. यासोबतच आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी असलेल्या धारावी झोपडपट्टीचाही पुनर्विकास करण्यासाठी महायुती सरकार प्रयत्नशील आहेच. परंतु विविध विकास प्रकल्पांच्या माध्यमातून धारावीतील झोपडपट्टीधारकांना धारावी बाहेर हुसकावून लावण्याचे सरकारचे धोरण असल्याचा आरोप करत महाविकास आघाडी सरकारनं या प्रकल्पाला विरोध करण्यास सुरुवात केली आहे. मुख्य म्हणजे राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thakrey आणि त्यांचा पक्ष या दोन्ही प्रकल्पाला विरोध करत आहेत. आता हा वाद सुरू झाला तेव्हापासून अदानी समूहाला हा पुनर्विकास प्रकल्प मिळाला. ठाकरेंचा सुरुवातीपासूनच अदानी समूहाला विरोध आहे, पण त्यांच्या विरोधातून ते संपूर्ण धारावीकरांचा विरोध ओढवून घेत आहेत का? मुळात संपूर्ण महाविकास आघाडीचा या प्रकल्पाला विरोध आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडीकडून चित्र असं दाखवलं जातंय की धारावीवासियांचा या प्रकल्पाला विरोध आहे. मात्र सत्य परिस्थिती ही आहे की तेथील स्थानिक नागरिकांना विकास हवा असून ते uddhav thakrey यांच्या राजकीय विरोधाला विरोध करत आहेत आणि महायुती सरकारला पाठिंबा देत आहेत. बंदरांबद्दल बोलायचं झालं तर जगातील सर्वात मोठ्या 10 बंदरांपैकी एक असलेल्या वाढवण बंदराला 1-2 नव्हे तर सुमारे 15 स्थानिक मच्छीमार संघटनांनी पाठिंबा दिला आहे. या बंदराच्या विकासाला uddhav thakrey यांनी मात्र विरोध केला होता. मात्र हा प्रकल्प महाराष्ट्र हिताचा आणि रोजगार संधी निर्माण करण्यासाठी महत्त्वाचा असल्याचं सांगत स्थानिक स्वतः या प्रकल्पामागे खंबीरपणे उभे आहेत. या माध्यमातून या प्रकल्पाला विरोध करणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या कपटी राजकारणाला स्थानिकांनी मात्र धुडकावून लावल्याचं चित्र सध्या बघायला मिळत आहे. याचप्रमाणे धारावी झोपडपट्टीचाही विकास करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला. मात्र uddhav thakrey अदानींच्या नावानं ओरडत या पुनर्विकास प्रकल्पाला केवळ विरोध म्हणून विरोध करत आहेत. महाराष्ट्राच्या विकासासाठी येणाऱ्या प्रत्येक प्रकल्पाला जनता पाठिंबा देत असताना विकास विरोधी uddhav thakrey, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची महाविकास आघाडी मात्र या सर्व प्रकल्पांना जाणीवपूर्वक विरोध करत असल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत. वाढवण बंदराप्रमाणे धारावीमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंनी पुनर्विकास प्रकल्प हाणून पाडण्याचा प्रयत्न केला खरा. मध्य हार्बर आणि पश्चिम लाईनला धारावी संलग्न आहे. धारावीच्या पश्चिमेकडे माहीम रेल्वे स्टेशन, पूर्वेकडे सायन परिसर आणि उत्तरेच्या दिशेला मिठी नदी आहे. अशा या धारावीच्या पुनर्विकासाचा प्रकल्प आता सुरू होत आहे. याच प्रकल्पासाठी सरकारतर्फे टेंडर निघालं होतं, तेच टेंडर अदानी समूहानं जिंकलं आणि आता राज्य सरकारच्या मान्यतेनंतर धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या पुढील प्रक्रियेला सुरुवात होईल.
पुढच्या 7 वर्षात पुनर्वसन करून पुढच्या 17 वर्षात धारावीचा पुनर्विकास पूर्ण करण्याचं ध्येय महाराष्ट्र सरकारचं आहे. मात्र अदानींनी धारावीचा लिलाव जिंकल्यानंतर या प्रकल्पाला मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. पण हा विरोध तिथला स्थानिक जनतेचा नसून हा विरोध विरोधी पक्षातून होत आहे. या पुनर्विकासाच्या निमित्तानं इथल्या जनतेला स्थलांतरित करण्यात येईल आणि इथं वेगळंच काही अस्तित्वात आणण्याचा सरकारचा डाव आहे असं विरोधकांकडून सांगण्यात येत आहे. हा सगळा विरोध फक्त विकास रोखण्यासाठी असल्याचं महायुतीनं स्पष्ट केलं आहे. धारावीतले लोक किती धोका पत्करून राहत आहेत याची दाहकता आपल्याला कोरोनाच्या काळात स्पष्ट दिसली. मुंबईत कोरोना विषाणू संसर्गाचा उद्रेक धारावीत झाला होता. संपूर्ण देश लॉकडाऊनमध्ये असताना आणि लोक आपल्या घरात सुरक्षित असताना धारावीतल्या रहिवाशांकडे मात्र हा पर्याय नव्हता, कारण धारावीत स्वच्छता राखण्यासाठी पुरेशी सोय नव्हती, तसंच विलगीकरणासाठी झोपडीधारकांकडे पुरेशी जागाही नव्हती. परिणामी यापुढे असं कुठलंही संकट धारावीवासियांवर येऊ नये यासाठी हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे. इथं तरी राजकारण हा मुद्दा बाजूला असणं गरजेचं आहे. एकूणच महायुती सरकारच्या महाराष्ट्राच्या विकासासाठी करत असलेल्या प्रत्येक प्रकल्पाला जनता साथ देत असल्याचं यातून दिसून येत आहे. मात्र धारावीच्या विकासाला विरोध करून Uddhav Thakrey आणि महाविकास आघाडीला महाराष्ट्राला 40 वर्ष मागं न्यायचं आहे की काय असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. तरी Uddhav Thakrey मात्र आपला विरोध कायमच ठेवत असून केवळ राजकीय सुडापोटी हा विरोध होत असल्याचं बोललं जात आहे. आता राजकारणात विरोध ही काही नवीन गोष्ट नाही. महायुती असो की महाविकास आघाडी, प्रत्येक गोष्टीत एकमेकांवर विरोध त्यांचा सुरूच असतो. मात्र देशाचे सुजाण नागरिक म्हणून तुम्ही या धारावी पुनर्विकासाच्या प्रकल्पाकडे कसं पाहता हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.